Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे दिग्गज नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आज सकाळी सहा वाजता आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धाड टाकलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सरोज विला हे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानाच्या समोर हजारो कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत, ज्या ठिकाणी आज सकाळी सहा वाजता आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकलेली आहे. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय गोपनीयरित्या सकाळी आहे, अधिकारी सर्व आत आहेत आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बाहेर उभा आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झालेले आणि महाराष्ट्र विधानसभेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत भाऊ असलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. गेली सहा टर्म सातारा जिल्हा परिषदेमध्ये ते नेतृत्व करत आहेत. फलटण तालुक्यातील विविध जिल्हा परिषद गटामधून ते नेतृत्व करत आहेत आणि आज या ठिकाणी आयकर विभागाने आयकर विभागाचे अधिकारी सकाळी सहा वाजता या ठिकाणी त्यांनी धाड टाकलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून या गेटमधून कुणालाही आतमध्ये प्रवेश देण्यात आलेला नाहीये. कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्याही आपण जाणून घेणार आहोत.
ती येणार आहेत फलटणला.
फलटण सातारा रस्ता आहे, या रस्त्यालगतच हा रिंग रोडचा रस्ता आहे आणि या रस्त्यालगतच असलेले हे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे निवासस्थान आहे. आपण जाणून घेणार आहोत कार्यकर्त्यांच्या सावलीत पलीकडं कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मोठ्या संख्येनं फलटण तालुक्यातील राजे गटाचे कार्यकर्ते आहेत, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील, यांच्यावर या राजे कुटुंबावरती मोठ्या संख्येनं कार्यकर्ते प्रेम करत आहेत.
रामराजे यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर केंद्रीय तपास यंत्रणांच्या धाडी पडलेल्या आहेत आणि आपण घराच्या बाहेर बघू शकतो मोठ्या संख्येनं जे आहेत कार्यकर्ते या ठिकाणी
संस्था आहेत यावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व आहे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी त्यांच्यावरती प्रेम करत आहेत.
घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे आणि बघू शकतो आपण मोठ्या संख्येनं हा जो आवार जो आहे तो फलटण सातारा रस्ता, याला रिंग रोड देखील म्हटलं जातं आणि रिंग रोडवरती मोठ्या प्रमाणात जे आहे ते कार्यकर्ते या ठिकाणी जे आहेत ते जमलेले आपल्याला पाहायला मिळतात.
अनेक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आपल्यासोबत माजी आमदार दीपक चव्हाण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात.
शंभूराज,
तुम्ही आतमध्ये गेला होता, तुम्ही रोखलं देखील होतं, काय नेमकं कारण ईडीचं धाड केंद्रीय तपास यंत्रणेचं धाड?
राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हा प्रवक्ते या ठिकाणी शंभूराज खलाटे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
काय माझ्या माहितीप्रमाणे इंडस्ट्रीयल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई आहे आणि त्यामुळं
खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात आहे. या तालुक्यामध्ये पंचवीस तीस लाख टन ऊसाचं गाळप होतं.
त्या बाबतीमध्ये संजय बाबांच्या संदर्भात जे जे उद्योग आहेत, समूह जो उद्योग समूह आहे या समूहाशी संबंधित ही कारवाई आहे.
या तालुक्यामध्ये पाच सहा लाख लिटर दुधाचं उत्पादन आहे आणि खऱ्या अर्थानं श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि पाण्यामुळे या ठिकाणी ऊसाचं प्रचंड क्षेत्र वाढलं.
निश्चितपणे आम्हाला खात्री आहे या कारवाईमध्ये काही निष्पन्न होणार नाही.
त्यानंतर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून, गोविंद डेअरीच्या माध्यमातून पाच ते सहा लाख लिटर दुधाचं या ठिकाणी उत्पादन आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या संस्था टिकल्या पाहिजेत.
शेवटी जर प्रोसेसचा भाग आहे तो काही काळ चालेल, परंतु एक हे आम्हाला सर्वांनाच खात्री या चौकशीमध्ये काही निष्पन्न होणार नाही.
ह्या संस्था जर टिकल्या नाहीत, आपण जर उदाहरण बघितलं कुठे ग्रुपचे एका त्यांची डेअरी चालू होता होताच बंद झाली.
आणि फक्त त्या शेवटी चौकशी म्हणलं की शेवटी प्रत्येकाला आमच्या सर्वसामान्य भावना सुद्धा म्हणजे बाबांच्या संदर्भात अतिशय म्हणजे वेगळे आहे.
अशा प्रकारे जर दूध किंवा ऊस या क्षेत्रामध्ये काम करणारे जर संस्था मोडकळीस आल्या तर उद्याच्या काळामध्ये शेतकरी कष्टकरी देशोधडीला लागेल.
त्याचं कारण आमच्या सर्वांनाही कल्पना आहे, तुम्हालाही माहिती आहे की जिल्ह्यामध्ये आदरणीय बाबांनी काम करताना नेहमीच चारित्र्य हे पहिलं जपलं.
आणि निश्चितपणानं या संस्था उभे करण्यासाठी श्रीमंत रामराजे साहेबांनी गेले तीस पंचवीस वर्ष झालं प्रयत्नशील आहेत आणि खऱ्या अर्थाने कुठंतरी या संस्था चालकांना त्रास देण्याच्या हेतून जर ही राजकीय कारवाई असेल तर निश्चितपणाने या कारवाईचा मी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
मग ते राजकीय क्षेत्रामध्ये काम करता असू द्या किंवा सरकार क्षेत्रामध्ये काम करता असू द्या किंवा समाजकारणात, नेहमीच त्यांनी स्वच्छ चारित्र्य जपण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केले.
खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्यानंतर ह्या सगळ्या संस्था काम करतात, परंतु दोन हजार चौदा सालापासून
किती लोक आतमध्ये आहेत आणि काय नेमकी चौकशी चालू, काय सांगाल त्या संदर्भात? कारण अनेक ठिकाणी छापे पडलेत.
त्यांच्या साधारणपणे एक पंधरा वीस लोक आता अशी शक्यता आहे आणि त्यांची कागदपत्र पडताळण्याचे काम सुरू आहे, बाकी इतर काही नाही.
ई डी असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, हे सामान्य अगदी शेतामध्ये खुरपणारे आमचे माय माऊलीला सुद्धा E D, C B I, income टॅक्सचा धाक कळलेला आहे. आणि निश्चितपणानं जर अशा प्रकारे जर उद्याच्या काळात हे चालू राहिलं तर हे सामान्य लोकांसाठी असेल किंवा
गोविंदमध्ये देखील केंद्रीय तपास यंत्रणा पोहोचली असल्याची चर्चा खरं याच्यामध्ये
आहे असं समजतंय.
राजकीय लोकांसाठी असेल हे घातक आहे असं मला वाटतं.
समज तुम्ही सकाळपासून या ठिकाणी आहात, काय नेमकं कारण असावं?
या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, शिवाजीराव लंगुटे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं अ, काय सांगाल नेमकं आय टीने धाड टाकली आहे या ठिकाणी.
खरं तर राजकीय द्वेषातून केलं आहे अशी देखील चर्चा कार्यकर्ते.
असं आत्ता जरा स्पष्ट आम्हाला सांगता येत नाही.
इन्कम टॅक्सच्या खरोखरच दुर्दैव वाटतं की गेले तीस वर्ष झालं एक गरीब शेतकऱ्यांसाठी संजीव बाबांनी आणि राजे
शेवटी ते आत्ताच आता निश्चित माहिती नाही, याबद्दल आता काय बोलू शकत नाही. की
कारवाई झाली ही राजकीय आकसापोटी झाली आहे असं सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
कुटुंबाने एक संस्था उभा केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून एक सर्व त्या काळामध्ये गेले तीस वर्षापूर्वी दूध सुद्धा ओतून द्यायला लागायचं आणि अशा सातारला लोक दूध घेऊन जायची आणि अशा संस्था अडचणीत होत्या.
त्यापासून ज्या देश घडणीसाठी या राजघराण्याने जवळजवळ हजार एकर जमीन ही संस्थान चालत असताना देशाच्या जडणघडणीसाठी दिली आणि कित्येक किलो सोनं दिलं आणि गोरगरिबांना ते याच्या अगोदर सुद्धा प्रत्येक जणांना मदत करत आले, अख्ख्या तालुक्याला, अख्ख्या महाराष्ट्राला आणि जनतेला माहिती आहे की या राजघराण्यामध्ये जी धाड टाकली ही राजकीय आकसापोटी टाकली, याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही.
आणि त्या काळामध्ये संजीव बाबांनी आणि रामराजे साहेबांनी एक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना किंवा गोरगरिबांना संधी मिळावी, त्यांच्या उत्पन्नाला साथ मिळावी म्हणून दुधाचा धंदा करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या प्रयत्न करत असताना असा जर अन्याय होत असेल, सी बी आय कुठं काय कुठं काय असल्या जर गोष्टी, एक चांगला कार्यकर्ता, काम करणारा माणूस संजीव बाबा म्हणजे अतिशय ग्रेट वागणारा माणूस, म्हणजे कुठेही
हे विरोधकांना किंवा यांना ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे कोणतीही कुठलंही काय घडणार नाही. हे फक्त राजकीय आकस आहे एवढं मात्र शंभर टक्के.
राजकीय आकसातून केल्याचं हे म्हणतायत, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत.
चुकीचं वागणार नाहीत. ही आम्हाला सुद्धा आमच्या मनापासून खात्री आहे की सी बी आय असू द्या, कुठलं काही असू द्या, कुठेही इन्कम टॅक्स न चुकवणारा माणूस हा संजीव बाबा आहे.
अजून काही ते समजलेलं नाही. राजकीय आकर्षण झाल्यानंतर काय आहे ते रामराज नाईक निंबाळकर साहेबांच्या आदेशाने बाकीची घडामोड आम्ही
कारण आम्हाला सुद्धा अनेक वेळा कुठल्या गोष्टी ज्या सांगतात, कुठल्या संस्थेत असू द्या, की रीतसर सगळं
काय करायचं ते
तर आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे ते केंद्रीय तपास यंत्रणांची धाड पडलेली आहे.
करा, कुठे आपल्याला गालबोट लागलं नाही पाहिजे, अशा दृष्टीनं संजीव बाबांचं काम असतं.
प्रथमदर्शनी तरी आयकर विभागाची धाड असल्याचं सांगितलं जात आहे.
आणि त्यामुळं आम्हाला खरोखर अन्याय होतोय, कारण एक चांगला संस्था चालवत असताना अशा प्रकारचं संकट येणं किंवा लोकांच्यात दिशाभूल करून करणं हे खरोखर दुर्दैव आहे.
आपण बघू शकतो, आपण एबीपी माझाच्या प्रेक्षकांना दाखवूयात. यामध्ये आपण बघू शकतो हे जे घर आहे ते संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं आहे आणि समोरचं घर आहे ते रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांचं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो सकाळपासून कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले आहेत.
आणि म्हणून मी या गोष्टीचा निश्चित करतो की अ, अशा पद्धतीनं जर अशा पद्धतीनं जर चांगलं काम करणाऱ्याला जर चुकीची वागणूक मिळत असेल.
कार्यकर्ते काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे राजकीय आकसापोटी ही कारवाई केली, तर काय काहींचं म्हणणं आहे की राज
अशा पद्धतीनं कुठली गोष्ट घडली नाही पाहिजे.
आपल्यापासून हे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि चौकशी आहे ती.
या ठिकाणी सतीश धुमाळ आहेत.
माजी जिल्हा परिषद सदस्य.
कॅमेरा पर्सन श्रेयससह जयदीप भगत, एबीपी माझा, फलटण.
मला सकाळी साधारण दहा वाजता मला माहिती मिळाली की बाबांच्या आणि बंगल्यावर सी बी आयची किंवा इन्कम टॅक्सची रेड पडलेली आहे. आमची मी उत्तर कोरेगावचा माजी जिल्हा परिषद सदस्य या नात्यानं या पहिले प्रथमतः या घटनेचा मी जाहीर निषेध करतो उत्तर कोरेगावच्या वतीनं.
तू हे आत्ता बंद केलंस
खरं तर हे राजकुटुंब गेले तीन पिढ्या या तालुक्यात सातत्यानं काम करत असताना गोरगरिबांना, मज मजुरांना आणि सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी राजकुटुंबियांनी केले. श्रीमंत रामराजे साहेबांनी गेले पंधरा वीस वर्षापूर्वीच या फलटण तालुक्याला पाणी आणून दिलं. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाची उंची वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. साखर कारखाने असेल, श्रीराम कारखाना अडचणीत असताना, साखरवाडी कारखाना अडचणीत असताना त्यांनी सातत्यानं या ठिकाणी तो प्रयत्न करून दोन्ही कारखाने चांगल्या ऊर्जित अवस्थेत आणले. संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून एक गोविंद डेअरी उभी केली आणि त्यामुळं त्या माध्यमातून या तिथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलं. मी या श्रीराम भूमीत जो ह्यो घटना घडत आहे ती घटनेचा या फलटण कोले आणि कोरेगाव तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी मार्केट कमिटी संचालक शंभूराज पाटील आहेत.
आज या ठिकाणी आमचे नेते श्रीमंत संजीवराजे बाबांच्या घरावर आज आयकर विभागाचा छापा सकाळी सकाळपासून या ठिकाणी पडलेला आहे आणि या छाप्याच्या विरोधात आम्ही सगळे कार्यकर्ते, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच कार्यकर्ते या छाप्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी जमलेलो आहे. निश्चितच कुठेतरी राजकीय आकसापोटी हा ही कारवाई चालू आहे का अशा प्रकारचा प्रश्न आम-, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच या ठिकाणी पडतो. राजे गटाच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे साहेबांनी, श्रीमंत संजीवराजेंनी, श्रीमंत रघुनाथ राजेंनी या तालुक्याची सेवा करत असताना अतिशय निस्वार्थी भावनेने या तालुक्याची सेवा केली आणि निश्चितच ही कारवाई होत असताना एका चांगल्या नेतृत्वावर शिंतोडं उडवण्याचं काम निश्चितच, अ, केलं जात आहे का असा प्रश्न आमच्या सारख्या कार्यकर्त्याला निश्चितच या ठिकाणी पडतोय आणि अतिशय गलिच्छ अशा प्रकारचं राजकारण या कारवाईच्या माध्यमातून चालू आहे अशा प्रकारचं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतंय आणि मोठ्या संख्येने आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी बंगल्यावरती जमलो.
या ठिकाणी संतोष खटके आहेत, श्रीराम कारखान्याचे संचालक आहेत.
आज सकाळी सहाच्या दरम्यान या ठिकाणी आमचे नेते आदरणीय श्रीमंत संजीवराजे यांच्या घरावरती छापा पडलेलीची बातमी कळताच त्या ठिकाणी मनामध्ये एक शंका आली की ह्या राजकीयदृष्ट्या हा या बाबीकडे बघितलं जातंय का? आणि या ठिकाणी आल्यानंतर जो जनसमुदाय बघितला आणि बाबांच्या गोविंद गोविंद एक त्यांनी व्यवसाय उभा केला, जो आज शेतकऱ्यांना न्याय देण्याचा तीस वर्षाच्या काळामध्ये प्रयत्न केला, कामगारांना त्या ठिकाणी बहुत करून कामगारही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि चांगल्या पद्धतीची ही आमची तीस वर्षाची संस्था आज देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय लेवलला ही संस्था गेलेली असताना तेही तपासण्याची गरज आहे. आता थोड्याच वेळापूर्वी बाबा या ठिकाणी आम्हाला आव्हान करून गेले की तुम्ही शांततेचं या ठिकाणी प्रस्थापित करा, चांगल्या पद्धतीची चौकशी आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची चौकशी देतोय, आपले सगळं व्यवस्थित आहे. पण ज्या काही गोष्टी घडतायत त्या गोष्टीला या ठिकाणी आपल्याला निश्चित केला पाहिजे आणि चांगल्या घराण्यावरती राजघराण्यावरती जर अशा पद्धतीचा आरोप होत असतील तर मग या ठिकाणी लोकशाही राहिली का नाही असं या ठिकाणी आपल्याला मानावं लागेल.
या ठिकाणी माजी पंचायत समितीचे सभापती वसंतराव गायकवाड आहेत. काय सांगाल नेमकं?
गेली पस्तीस वर्ष संजीवराजे बाबा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे काम करत होतो. मी संपा पंचायत समितीचे माजी सभापती असताना फलटण तालुक्यातील जवळजवळ पन्नास साठ गावं ही टँकरग्रस्त होती. पण आज अशी परिस्थिती की संपूर्ण तालुका हा भरपूर पाणी उपलब्ध झाले, शेतीला सुद्धा भरपूर पाणी उपलब्ध झाले. आज चार कारखान्याकडे ऊसाचं भरपूर उत्पादन झाले. असं असताना खरं म्हणजे सकाळी ही बातमी कळाली आणि एक दुःख वाटलं की राजकारणातून जर ही कारवाई असेल तर त्यांचा आम्ही निषेध करतो. खरं म्हणजे संजीव बाबा म्हणजे हे निर्मळ पाण्यासारखं त्यांचं चारित्र्य हे निर्मळ आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी गेली पंचवीस तीस वर्ष आम्हाला कमवा धन उत्तम व्यवहारी असा संदेश दिला आणि आमच्याकडून कुठल्याही प्रकारचं कुठलाही कधी होणार नाही असं त्यांनी आम्हाला संस्कार दिले आणि त्या बाबांच्या हा निर्णय होतोय हे खरं म्हणजे तालुक्या दृष्टीने चुकीचा निर्णय आहे.
शेरेवाडीचे नागरिक आहेत अमृतराव चव्हाण, काय सांगाल?
हनुमंतराव चव्हाण. हल हे आज आजच्या या ठिकाणी जी ईडीची धाड पडली ही धाड धाडेचा आम्ही निषेधच करत आहोत, कारण संजीव बाबासारखा निष्कलंक माणूस या फलटण तालुक्यात तरी आज तरी नाही आणि त्यांचं सगळं कार्य जर पाहिलं गेलं तर लाजवणार आहे.
हनुमंतराव चव्हाण.
परंतु जाणून बुजून जर राजकीयदृष्ट्या जर हे सगळं घडणार असेल तर आम्ही जनता कदापि करत आहोत.
निश्चितच या ठिकाणी पुढे आपण पाहू शकता पोलीस अधिकारी आहेत, त्याचबरोबर आतमध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरामध्ये कसून चौकशी चालली आहे. या ठिकाणी आयकर अधिकाऱ्यांची तपासणी चालली आहे. या ठिकाणी सरोज विला हा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा हा बंगला आहे आणि पोलीस अधिकारी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. त्याचबरोबर आतमध्ये चौकशी चालू आहे. बाहेर मोठ्या संख्येने तालुक्यातील कार्यकर्ते जमत आहेत. जसं जसं कार्यकर्त्यांना माहीत होत आहे तसं तशा प्रकारे कार्यकर्ते फलटण येथील फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातील असतील, त्याचबरोबर कोरेगाव उत्तर कोरेगाव तालुक्यातील कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येनं या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्याच्या समोर रस्त्यावरती हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमत आहेत. वर वर वैभव वैभव पुढे एक मिनिट एक मिनिट. या ठिकाणी माजी आमदार दीपक चव्हाण आहेत.
तुमचा आवाज मोठा आहे.
काय नेमकं सांगाल, आज या ठिकाणी ईडीची धाड पडलेली आहे, काय सांगाल? I T विभागाच्या अधिकाऱ्यांनी सकाळी सहा वाजता धाड टाकली आहे, काय सांगाल?
नाही, आम्हाला ज्यावेळेस ही बातमी समजली सकाळी त्यावेळेस अतिशय मनाला वेदना झाल्या की अशा प्रकारची कारवाई झालीच कशी, कारण आदरणीय संजीवराजे यांच्या बंगल्यावरती आणि गोविंद डेअरीवरती ही छाप पडली असं समजलं आणि म्हणून या ठिकाणी तातडीने आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि ही कारवाई ज्या पद्धतीने सुरू आहे निश्चितपणे अशी कारवाई होणं आम्हाला सर्वांना अपेक्षित नाही. याचं कारण ज्या कारणासाठी ही कारवाई झाली ते जर आपण बघितलं तर त्यातून काही निष्पन्न होणार नाही अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. याचं कारण संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं आपण जर गेल्या तीस पस्तीस वर्षामधलं अगदी राजकारण, समाजकारण आणि सहकार क्षेत्रातलं काम जर बघितलं ते काम आपल्या सर्व तुम्हालाही परिचित आहे, तुम्ही खात्रीने सांगू शकता. तालुक्यातला सर्वसामान्य नागरिक तर सांगेलच, पण आपण सुद्धा सांगू शकता की बाबांचं काम हे कशा प्रकारचं आहे आणि त्यामुळे आम्हाला ही कारवाई अपेक्षित नाही.
या ठिकाणी कार्यकर्त्यांना काय सांगणार आहात तुम्ही?
कार्यकर्त्याला मी एवढंच सांगेल की सध्याच्या घडीला आपण संयम पाळा, शेवटी शासकीय केंद्रीय यंत्रांची कारवाई चौकशी सुरू आहे. त्या चौकशीला निश्चितपणे बाबांचं सहकार्य आहे, आम्हा सर्वांचं आम्हा सर्वांचं सहकार्य आहे आणि मग आम्ही वाट बघतोय. आम्हाला सर्वांना विश्वास आहे या चौकशीतून बाबांची सुखरूपपणे सुटका होईल, त्यामध्ये काही निष्पन्न होणार नाही.
राजकीय हेतूने कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, तसं आम्ही सध्या तरी सांगू शकत नाही. शेवटी कुठलाही ठोस पुरावा असल्याशिवाय कुणाही आरोप करणं किंवा त्याबद्दल बोलणं हे चुकीचं होईल.
निश्चितच या ठिकाणी आमदार माजी आमदार दीपक चव्हाण होते, फलटण तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष आहेत बापूराव गावडे आहेत. काय सांगाल नेमकं?
आज ही अनपेक्षित कारवाई चाललेली आहे, त्याचा मी फलटण तालुक्याच्या वतीने निषेध करत आहे. ही जर जास्त त्यांनी वेळ लावला तर आमचा संयम सुटणार आहे एवढंच सांगतो व कार्यवाही व्यवस्थितपणाने जर चुकीच्या पद्धतीने जर झाली तर आम्ही शांत बसणार नाही.
या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना आक्रमक आहेत. अ, अ, काय सांगाल नेमकं?
काय नाही, हे राजकीय आकाशापोटी झालेली कारवाई आहे आणि याच्यापूर्वी ज्यांच्याकडे काय नव्हतं त्यांच्या आज हजारोनी प्रॉपर्टी आहे. पण हे राजघराणं जे आहे यांच्याकडे पूर्वीपासून ज्यांनी देशासाठी भरपूर काय काय दिलंय, ह्याच राजघराण्यावर जर का राजकीय आकाशापोटी कारवाई होत असेल, ज्यांच्याकडे काही नव्हतं त्यांच्या आज हजारो हजारो कोटीच्या का संपत्ती आहे, त्यांच्यावर कारवाई होण्याऐवजी या राजघराण्यावर कारवाई होतीये, याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कार्यकर्ते म्हणून जाहीर निषेध करतो.
निश्चितच या ठिकाणी संतप्त भावना आहेत कार्यकर्त्यांच्या. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमत आहेत. फलटण तालुक्यातील दिग्गज नेते आहेत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर. एकोणीसशे नव्वद पासून फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि गेली पस्तीस वर्ष फलटण तालुक्याच्या सामाजिक तसेच राजकीय शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव असं काम आहे. आणि आज या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकलेली आहे. ही बातमी संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये समजताच हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी त्यांच्या सरोजविला या बंगल्याच्या समोर कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती राजेगटाचे कार्यकर्ते कार्यरत आहेत, राजेगटावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना ही बातमी समजल्यानंतर ग्रामीण भागातील तसेच शहर फलटण शहरामधून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. अगदी संजीवराजे यांच्या निवासस्थानाच्या गेट समोर अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन धरलेलं आहे, कार्यकर्ते बसून आहेत.
हा. I T I T सावली दे सावली. अजूनही मोठ्या संख्येनं कार्यकर्ते येत आहेत. जसं जसं कार्यकर्त्यांना माहिती होत आहे तसं फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातून कार्यकर्ते आपल्या या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी येत आहेत. अगदी कार्यकर्तेही आता सतरंजी टाकून ठिय्या मांडून या ठिकाणी बसले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी. चल पाच दहा मिनिट.
बोलताय का?
लय प्रश्न विचारू नका.
नाही. या ठिकाणी प्रमोद निंबाळकर आहेत. काय सांगाल नेमकं?
काही कारवाई फार चुकीची झालेली आहे, कारण की संजीवराजे नाईक निंबाळकर हे व्यक्तिमत्व एक सरळ व्यक्तिमत्व आहे आणि आज व्यक्तिमत्वाने आजपर्यंत फलटण तालुक्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी फार मोठा प्रयत्न केलेले आहेत. आणि आज कोविड निरी असताना त्या संजीवराजे यांच्या माध्यमातून एक सामान्य लोक जनता असताना त्यांना काम देण्याचं काम कायम हे संजीवराजेंनी केलेलं आहे. एक सोबर व्यक्तिमत्व हे रा संजीवराजे नाईक निंबाळकर आहेत. त्यामुळे अशा पद्धतीची कारवाई आता ही कारवाई कोणत्या पद्धतीने झाली हे माहीत नाही, परंतु या कारवाईतनं काही निष्पन्न होणार नाही. हे सर्व गोष्टी ह्या फक्त प्रोसिजरचा भाग आहे, त्यातनं काही निष्पन्न होणार नाही.
निश्चितच या ठिकाणी प्रमोद निंबाळकर होते. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत. फलटण शहरासह फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जमलेले आहेत.
या ठिकाणी कार्यकर्ते अगदी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या जो दर गेटचा दरवाजा आहे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसले आहेत. निश्चितपणानं ते या ठिकाणाहून हलतही नाहीत. फलटण तालुक्याचे दिग्गज नेते आहेत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर. वैभव, या ठिकाणी आपण पाहू शकता कार्यकर्त्यांनी सतरंजा टाकून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्यासाठी येऊन बसले आहेत. दोन्ही बाजूला गेटच्या दोन्ही बाजूला सतरंजा टाकून कार्यकर्ते या ठिकाणी बसले आहेत. ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आले आहेत.
आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजल्यापासून या ठिकाणी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी तब्बल जवळजवळ सात तास झाले आणि जसजशी माहिती फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागात जाईल तसे तसे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलेले आहेत. याबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आम- आम्ही नमस्ते फलटणच्या माध्यमातून आपणास देतच राहणार आहोत. तुर्तास आम्ही इथंच थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे निवासस्थान सरोजविला.